नमस्कार, Geeta's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण Geeta's Recipe चॅनलवर एक ग्रेव्ही पाहणार आहोत. ही फ्रीजमध्ये 8 ते 15 दिवस आरामात टिकते आणि फ्रीझरमध्ये एक महिन्यापेक्षा जास्तही टिकते. तरी अशी ग्रेव्ही बनवणार आहे, त्याच्यापासून तुम्ही अनेक भाज्या करू शकता. ग्रेव्ही बनवण्यासाठी साहित्य पाहूया. 3 कांदे घेतलेले आहेत. हा खडा मसाला घेतलेला आहे. मोठी वेलची, हिरवी वेलची, लवंग, दालचीन, चक्रीफूल आणि तमालपत्र घेतलेलं आहे. अर्धी वाटी सुकं खोबरं घेतले, एक 10-15 मिरच्या घेतल्या आहेत, बॅडगी मिरच्या, अर्धी वाटी तीळ घेतले, पाव वाटी जिरे आहेत आणि अर्धी वाटी मगजबी आहे. आता हे सगळं भाजण्याच्या आधी ह्या मिरच्या आहेत त्या पाण्यामध्ये भिजत घालायच्या आहेत. परत इथं 2 टोमॅटो घेतलेले आहेत, 2 इंच आलं घेतलं आहे, एक मोठा गड्डा लसणाचा घेतला आहे आणि वाळलेला कढीपत्ता आहे. कढीपत्त्यामुळे ग्रेव्हीला खूप छान स्वाद येतो. आता एक कांदा भाजून घेतलेला आहे. वाळले मसाले इथे भाजून घ्यायचे आहेत आधी, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकले आहेत. हे वाळले मसाले आधी भाजून घ्यायचे आहेत. हे सगळं भाजून घेतलेलं आहे. आता टोमॅटो भाजूया कांद्यामध्ये चांगले. टोमॅटो चांगले भाजल्यानंतर त्यामध्ये आलं आणि लसूण टाकायचे, तेही चांगलं परतायचं आहे. ते 2 मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये आपण जे कोरडे मसाले भाजून ठेवलेले ते सगळे एक एक ॲड करायचे आहेत. खोबरं घालायचं आहे पहिल्यांदा, परत कढीपत्ता घालायचा आहे, तीळ घालायचे आहेत, जिरे घालायचे, मगजबी घालायचे आणि खडा मसाला सगळा घालायचा आहे आणि ते चांगलं हलवायचं आहे. हे सगळं मिक्स करून ठेवायचं आहे. हे एकसारखं हलवायचं, जरा हे बारीक गॅसवर एकसारखं परतायचं आहे. आता 1 मिनिटभर परतून घेतलेलं आहे, गार करून घ्यायचं आहे. इकडे मिरच्या भिजत घातलेल्या होत्या आपण. कोथिंबीर थोडीच घ्यायची आहे, जास्त कोथिंबीर घालायची नाही. त्याच्या काड्याही मी घेतलेल्या आहेत.
आणि आता हे एक थोडं थोडं घेऊन पेस्ट करायचे. तेव्हा ही अशी पेस्ट करून घेतलेली आहे. एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची. ही ग्रेव्ही आपण व्हेज नॉनव्हेजसाठी वापरू शकतो. गॅसवर एक भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये साधारण 3 वाट्या तेल घालायचं आहे. ही ग्रेव्ही बनवून ठेवायला तेल जरा जास्तच वापरायचं. आता हे तेल कडलेलं आहे, त्याच्यात सुरुवातीला काय करायचं, बॅडगी मिरची, लाल भडक मिरची असते, त्याचं 1 टेबलस्पून तेलात टाकायचं, म्हणजे ग्रेव्हीला कलर लाल भडक चांगला येतो. आणि त्याच्यानंतर लगेचच मसाला बारीक करून ठेवलेला तो घालायचा आहे. सर्व मसाला तेलामध्ये आपण घालून घेतलेला आहे. त्यामध्ये 5 टेबलस्पून कांदा लसूण चटणी घालायची आहे, 1 टेबलस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून धना पावडर घालायचं आहे आणि अर्धा टेबलस्पून जिरा पावडर घालायचं आहे आणि अगदी थोडी पाव चमचा हळद टाकायची आहे. एकदम छोटा चमचा असा पाव चमचा हळद घालायची. आणि ह्यात 1 टेबलस्पून मीठही घातलेला आहे, तो व्हिडिओ माझा स्किप झाला आहे. मीठही घालायचं आहे 1 टेबलस्पून. आणि ह्या एकदम चांगला बारीक गॅसवर परतून घ्यायचा आहे. तेल सुटूपर्यंत असं आहे बघा, हे तेल सुटूपर्यंत आता हा परतून घेतलेला आहे. आता चांगला असा हे परतून घ्यायचा. ही ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. ह्या ग्रेव्हीपासून तुम्ही व्हेज नॉनव्हेज कोणतीही डिश अगदी 10 मिनिटाच्या आत बनवू शकता. ग्रेव्ही ही एकदम गार करायची आणि स्टीलच्या किंवा झिपलॉक पिशवीत अशी फ्रीजमध्ये ठेवायची. ह्याच्यापासून आता आपण एक डिश बनवून पाहणार आहोत. बनवलेल्या ग्रेव्हीपासून आलू मटारची भाजी बनवून पाहूया. त्याच्यासाठी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 1-2 चमचे तेल घालायचं आहे. तेल कडलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडी मोहरी टाकायची आहे, थोडे जिरे टाकायचे आहेत. जिरे तडतडल्यानंतर त्यात आपण जी ग्रेव्ही करून ठेवलेली ती ग्रेव्ही दीड चमचा टाकायची आहे आणि तेलामध्ये जरा परतून घ्यायची. तेलामध्ये जरा परतल्यानंतर त्याच्यात थोडं पाणी घालायचं आहे.
पाणी घालून ही थोडं परतायची आहे. मसाला थोडा परतल्यानंतर ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. मसाल्यामध्येही आपण मीठ घातलेलं, त्यानुसार ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी एक वाटीभर वाटाणा उकडून घेतलेला आहे आणि 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे या मसाल्यामध्ये घालायचं आहे. हेही चांगलं हलवायचं आणि त्यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे. कुठल्याही भाज्यांना गरम पाणी वापरायचं. आणखीन थोडं पाणी घालायचं आहे आणि आता हे हलवून झाकण ठेवून ह्याला एक 2-3 मिनटं वाफ आणायची आहे.
आता ही 3 मिनटं भाजी आपण शिजवून घेतलेली आहे. आलू मटार बघा आपलं तयार झालेलं आहे. तरी आता एकदम पटकन ही भाजी झाली. ग्रेव्ही करून ठेवली की अशा पद्धतीने तुम्हाला सर्व भाज्या करता येतात. व्हेज नॉनव्हेज कोणतीही डिश बनवता येते. त्यामुळे ही ग्रेव्ही तुम्ही अवश्य फ्रीजमध्ये बनवून ठेवा. आलू मटार भाजी काही मिनटातच आपली तयार झालेली आहे. तुम्हाला ही ऑल पर्पज ग्रेव्हीची रेसिपी माझी कशी वाटली मला कमेंट करून कळवा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. तुम्हाला आणखीन कोणत्या कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील हे मला कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.